हॅलो फ्रेंड्स, तर 6:30 वाजलेले आहेत आणि मी असा येल्लो ड्रेस घातलेला आहे. आज आहे आमची किटी Party, हो ना? मेघा आलेली आहे बालेवाडीतून. बिचारीला आमच्यासाठी म्हणजे किटी पार्टीसाठी इथं यावं लागतं. सगळ्या मैत्रिणी तिच्या इथं आहेत आणि तू लांब गेली आहेस. आता काय करायचं, तुला यावंच लागेल. <laughs> चला, 6ला आमची किटी Party आहे, पण नेहमी अर्धा तास इकडे तिकडे आमचा होतो, लगेच आम्ही पळतो. आणि आज किटी थीम म्हणाल तर येल्लो. चलो चलो, आल्या आल्या मैत्रिणी आल्या. चला लगेच निघणार आहे, उशिरा जायचं आणि लगेच निघणार आहे, इथूनच आमचं सुरू आहे. चला, साक्षी आणि दिव्या येत आहेत, पाठीमागे आहेत आणि आम्ही पुढे आले. मी आता काय करते, एंट्री गेट कशी थांबते स्नेहाच्या, म्हणजे एकत्रच जाता येईल. त्या पण तिकडून आल्या त्यांच्या सोसायटीमधून. त्या दोघी तिकडं राहतात, मेघा बालेवाडीमध्ये राहते आणि आम्ही सगळ्या इथंच आहेत जवळजवळ. येस.
ते लवकर लगेच.
हा काय म्हणली तू आता साक्षी?
मेघा चक्क वेळेवर.
<laughs> मेघा काय करणार, लांब नाही येते, तिला जरा समजावून घ्या.
आमच्या पण आधी.
आ? लांब नाही येते तू, तर ट्रेन बस प्लेन सगळंच पकडून आली नाही का?
हो, मी सगळं पकडून आले. हो,
मस्त थांब काय, चप्पल कुठे काढू?
काढ इथंच काढ.
चप्पल इथं काढू चालेल ना?
हा, काढ काढ काढ.
नाही, भरपूर काम लागले. जा की जा, माझा शूज काढायला वेळ लागणार आहे.
थोडं लोअर your expectation गाईस.
आ?
प्रयत्न केलाय मी तसा.
अगो बाई, प्रेमानं बोलवलंस तेच खूप आहे.
या या या.
मॅडम सकाळी फुलं आणायला हेच गेला होता का? आ? छान छान.
आम्हाला पण शिकवशील.
मला रजा मिळायला पाहिजे बास.
शिल्पा जरा पाठीमागं हो, दाखव आम्हाला बो, दाखव बो, छान असा. मला हे आवडला, हे बो घातलेला.
जास्त आवडलं.
आहा, हा साडीचा ड्रेस आहे.
मध्ये लवकर होऊन जातो.
बाप रे शिल्पा, म्हणून वेळ झालाय तुला. येलो थीम मस्त.
आम्ही पण बघितले सगळे, पण ना आमच्याकडे वेळ नसता.
हा? ए गप, सारखा वेळ नसतो, पळते तू. साक्षी, आपण घेतलेला हा कापड तू बघितलीस नाही?
तू हा कपडा घेऊन शिवला का?
वर्षान आत्ता शिवलाय. हो, आम्ही दोघी जाऊन घेऊन आलो होतो हे ड्रेस मटेरियल आणि मग शिवून घेतला आम्ही.
ड्रेस घेतलाय, रेडीमेड नवीन ड्रेस घेतलाय.
हा? नाही, तू विसरली पण. 5 का 6 घेतले होते आम्ही. हे रिअल फ्लावर्स आहेत मैत्रिणींनो, छान दिसत आहेत ना?
लास्ट आले पण मी पहिल्यांदा देते.
देवा, बघा शिल्पा.
स्कॅनर.
पैसे मोजणं सुरू आहे.
आले आले पैसे नाही आले आणि स्टार्टर पण बिचाऱ्यांनी खाल्लं नाही, पण आणि पैसे दिले मला.
मग काय, आल्या आल्या ते महत्वाचं. स्टार्टर. स्नेहा, खूप व्हरायटी आहे. काय काय मागवलंयस?
काय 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 मंचुरियन आहे, टिक्की आहे, वडापाव आहे, टिक्की आहे, टिक्की.
अगं ते खूपच टिक्की छान आहे ना ग? शिल्पा ती खूप एक्सायटेड होती ऍक्च्युली.
खरंच आहे, दिसतंय ते.
तिचं होतं की या तुम्ही किटी किटी कधी असेल तेव्हा असेल, चहाला तर या, असं होतं तिचं.
अगं मला घरी एकदा बोलवायचं होतं, नंतर मग मी म्हणलं कोरिया जाऊ दे म्हणलं.
किती दिलं प्लेट?
तुला एखादं
मला
एक खूप छान वेगळं वेगळं छान मागवलंय.
रीलोड करणार. हो घेते घेते, मी पण घेते, मी घेते घेते, रीलोड करते, रीलोड.
स्नेहा चल ये, तुझी प्लेट करू का? तू घे आता.
आले आले आले, थांब जरा, हे जरा परत आणते सगळे.
हे कशाचे विचार अगं.
हरा भरा कबाब.
हा हराभरा कबाब टेस्टी आहे,
नाही, सगळं ऑर्डर आहे.
मला आवडलं हराभरा कबाब.
ऑर्डर आहे सगळं. पाहून सांग, पाहूनच सांगू शकते,
आणि गरम आहे, गरम आहे. तिला असं होतं जस्ट आलंय आणि आम्ही सुरू करतो. हो ना
पाहून सांगू शकते ऑर्डर घरचं नाही.
मेघा, तुझ्यामुळे सगळ्यांनी सुरूच केलं. मेघाला लवकर जायचंय.
एकदम परफेक्ट टाइम आहे हा.
नाही ग, आम्ही एवढ्या लवकर नाही जात.
स्नेहा आता तू बस बस,
हो बसतीये बसते, थांब वडा आणते अजून.
बास आहे बास आहे.
तिला काय वाढून आपण
काढायचा
हे उचलू का मी माझ्या मते आता?
काय काय फक्त माझा हा ग्लास ठेव.
तुम्ही तुम्ही काढा.
त्यांच्या मागे.
कुणी यायलंय का?
काढा सगळं,
काढतोय
काढा काढा काढा.
चला.
अगं राहू दे, ते झालं. अगं सेम सेमच फोटो आहेत म्हणून.
Bye bye.
bye bye Megha, आता आमची रील होत नाही तू नसली की.
आहे आहे, आता एवढा वेळ
मग काय,
जया आहे घ्या, आमच्याकडनं एक छोटस गिफ्ट तुम्हाला.
आम्ही मस्त असे छान छान फोटो काढतो इथं.
तुला तुला ते घेऊन.
येस. तर इथं आम्ही पहिला गेम खेळतोय. गेम असा आहे, एक काचेचा ग्लास घेतलेला आहे, त्याच्यावर पेपर नॅपकिन अंथरलेली आहे. एका बाउलमध्ये पाणी घेतले आणि खूप सारे कॉईन, एक एक कॉईन या ग्लासवर आपण ठेवायचं. म्हणजे कॉईनच्या ओझ्यानं तो पेपर फाटतो आणि कॉईन त्या ग्लासमध्ये पडतात. ज्याचे कॉईन जास्त ते विनर. चला तर बघूयात आता हा गेम कोण विन करते ते. आणि नेहमीप्रमाणे मजा मस्ती धमाल तर आम्ही करणारच आहोत आणि हे गेम बघताना तुम्हाला सुद्धा छान वाटेल.
हा चार. डबल खेळू का? नाही नाही,
तुझ्या लक्षात ठेव तुझे
सिंगल सिंगल वर.
मला समजलं नाही ना, डबल ट्रायल बरं ठीक आहे चल.
तुझे चार
डबल नाही करायचं आहे.
अच्छा अच्छा.
मग पडणारच नाही ना.
ए नाही, सिंगल आहे असं, सिंगल सिंगलच ना.
हा, सिंगलच ठेवा.
चार.
चार. चला आता पाच कोणाचे होतात बघा.
तिला कशाला ए हा चेतन, आपले आपले लक्षात ठेवा.
गेम खेळणं सुरू.
चार.
चार तर चार.
हा, घे. हे घे.
साईडला करा.
झाला की लगेच.
आ, चल चल चल, बघ. मोज मोज.
एकदाच नाही उचलायचे आणि एक एक एक
एकदा नाही का?
बरं जाऊ दे, चला.
नाही,
नको का असं?
नाही.
हा.
बरं ठीक आहे, चला.
हे घे, हे घे, हे घे, हे घे. मी डिस्क्वालिफाय झाले का?
परत परत ए, थांब, तो नाही तो.
घे ग. 6.
5.
सिक्स सिक्स आहे. मगाशी पण सिक्स होते.
चांगलं, छान छान, व्हेरी नाईस.
मगाशी सिक्स होते.
फास्ट फास्ट करा. 2, 3, 4, 5, 5.
पाच पाच.
अगं ते ऑलरेडी हे झालं बघ जरासं. इकडे दे जरा तरी हे. 2, 3, 3, 4.
3.
चार चार चार.
तू टाकतेस कशाला? हो ना, चला.
घे ग.
असं काय
हो ना, असं असं फास्ट केलं हो थोडं, असं मला वाटतं.
आपले आपले पॉइंट लक्षात ठेवा.
पण छान आहे ते. पण ते स्पीड फास्ट फास्ट टाकायचं.
माझ्या मते तर शिल्पाच आहे.
शिल्पाचे आतापर्यंत
हा.
हा.
हा, एक
नाही, त्या तुम्ही पण आहात की का अजून काही होऊ शकतं.
सगळ्यांना. मोबाईल
थांबा थांबा, आधी मोबाईल पुसूया.
खूप जास्त आहे.
किती 10 टाकले ना?
कमॉन, 50 झालं पाहिजे Sakshi.
50.
Sakshi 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 Sakshi.
1, quick quick, 2, 3, 4, 5, 6.
3, 4, 5.
नाही नाही,
तिने काय केलं, बाउंड्रीवर ठेवले ना पटापट.
6.
हा
6 6.
ये ग पूनम.
Once more.
नाही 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 नाही
काही हरकत नाही.
परत करून बघायचं.
नाही नाही, नको राहू दे.
हा, स्टार्ट.
स्टार्ट.
पाणी कमी होतं तर मग परत करून बघू.
1, 2, 3, 4, 5.
ओके.
बघ शिल्पा, पाणी कमी होतं.
चल जा पूनम.
हो, परत परत परत.
नाही जा बस पूनम.
करू स्टार्ट?
Yes.
1, 2, 3, 4, 5.
Yes yes. Shilpa Shilpa Shilpa. 4, 5, 6, 7, 7.
Yes yes, 6.
Wrong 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 wrong.
Tie tie, आमचं दोघींचं होल्ड करायचं.
हे माझे पण 7 होते ना?
ब्रेन वापरायचा आहे.
हा.
टाय आहे.
नाही नाही नाही, 6 6.
6 होते.
आपण ह्याच्या आत ठेवलं हे महत्वाचं.
6 होते.
ए हो, असं दे, जसं तिची स्ट्रॅटेजी होती ती, नो प्रॉब्लेम.
चला, 1, 2, 3
आता दोघींच्यात
जेवढा वेळ लावशील तेवढे घे.
गो. हा.
सेंटरला 1, 2, centre 3, 4, 5, 6, 7,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
8.
10.
10, 10, 10. तू गेली का? तू गेली का?
नाही, असं दे, असं थांबा, असं दे, असं दे.
10.
वा वा वा, छान, मस्त.
खाली खेळ झाले.
मस्त मस्त, आपल्याला आवडलं.
हो हो,
आता मज्जा आली हा?
छान आहे गेम, मजा.
क्यूट आहे, काही म्हणजे पसारा नाहीये, काही नाही, एकदम पटकन बसून.
काही नाही, मस्त आहे, मस्त आहे. ए, अजून काय आहे गेम?
इझी पिझी. हा, आता कुठला गेम आहे? अजून एक आहे.
हा, अजून एक कॅन्डलचं केक आहे.
Okay, candle game.
हा, थांब, ए थांबा थांबा, मावशी आहे ते भांडी आहे का? हा, हे घ्या. शिल्पा, कोण पहिला इकडं?
पण दोन टायमर लागते ना.
हॅलो,
कोण कोण आहे? दोघे आहेत का? हा, पाठीमागं.
नाही, एकत्र स्टार्ट करूया ना.
हा, एकत्र एकत्र टायटल.
मग आताच निघावं लागेल.
जोरात की अशा जरा.
आशा मान जोरात वरती खाली घे.
विजेपर्यंत करायचं.
ए, नाही. ए, राहू दे तिने. ए, तिने गिव्ह अप केलं.
हो. आशा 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 आशा
हा.
अजून झालं होतं हंटिंगच्या व्हिडिओ मध्ये.
चल. Divya Divya, kiss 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 kiss, Divya kiss, Divya Divya Divya. अरे गुड जॉब. साक्षी साक्षी साक्षी, अरे क्विक.
पूनम पूनम पूनम. परत
Shilpa Shilpa Shilpa, oh shit, Shilpa.
सांगितलं.
मला अनुभवातनं मिळाले.
टिप्स मिळालेले आहेत.
ए, नवीन नवीन कागद घ्या, नवीन कागद घ्या, एकमेकांची घेऊ नका.
हा? <laughs>
ए थांबा, नवीन नवीन कागद घ्या, एकमेकांची घेऊ नका.
नाही, झाले झाले झाले.
झाले झाले, नाही झाले झाले, तूच राहिलेस.
झालेत का? हा.
तूच राहिलीस.
नाही, मी केलं ना पहिला.
बर बर
नाही नाही,
मला एक दुसरा
हो
बर, ठीक आहे.
ज्याला लिपस्टिक नाही तो नवीन आहे.
थांबा थांबा.
बरोबर आहे. ज्याला लिपस्टिक नाही ना तो क्लीन आहे. येस,
केस बांधलेस का? हा.
बांधले बांधले.
Start.
Shilpa Shilpa Shilpa, oh my god, quick झालं. Yes yes yes. Jaya आली, जया जया.
सिरियसली जया आली.
बापरे, स्टार्टरच आम्हाला खूप हेवी झालं होतं. आणि मेन कोर्समध्ये म्हणाल तर मसाले भात आहे, भेंडी आहे, त्याच्यानंतर रायता, पनीर, गुलाबजामुन, सुरळीची वडी, पुरी, चपाती, कोशिंबीर, बापरे. आणि इथं बघू शकता स्नेहानं सर्वांसाठी खूप छान असं गिफ्ट आणलेलं आहे आणि ती म्हणजे तुळस.
पानात खोबरं का घालतात ग? ते खूप तोंडात येतं अगं.
खूप झालं जेवण, वेट वाढत चाललंय,
कुठं तुझं चाललंय वाढत? माझं चाललंय इथं.
वाढत चाललंय, कमी करायचंय.
पान खातोय आम्ही आणि ह्याच्यावर आहे थोडंसं खोबरं, ते मला आवडत नाही, ते काढते थोडं पुसून. इथं दिसलं का? <laughs> मला नाही आवडत खोबरं. कुठलं पान आहे हे? डबल पान आहे का?
मगाई पान, मगाई.
मगही मान.
मगई पान.
मगाई आणि स्पेशल अतिथी बाणेरमध्ये एक शॉप आहे पानचं, तिथनं आणलंय मी.
बापरे, ना स्पेशल दुकानातून घेऊन आलेली आहे.
हा, बाणेरमध्ये एक अतिथी पान शॉप म्हणून आहे, खूप फेमस आहे, तिथनं आणले मी खास बाणेरमधनं फक्त पान.
मस्त. बघा असं खायला मिळतं काय काय नाही का?
Thank you Poonam, वेळात वेळ काढून आल्याबद्दल. आणि माझ्याकडे एक छोटंसं.
मला इतकी गरज होती तुळशीची. लिटरली ह्या विकेंडचा माझा प्लॅन होता थोडं प्लांट्स आणायचे आणि त्यामध्ये पहिला नंबर होता तुळस घ्यायची होती. म्हणजे आपल्याकडे आहे पण आता थंडी आहे ना ग, थोडीशी ड्राय वगैरे होतीये आणि अशी भरगच्च तुळस आणि भरपूर मला खूप आवडते, दरवेळी भरपूर येते अगं.
हो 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 हो. मी कशी इस्कॉनची बघताय, सो मला असं वाटलं की काहीतरी देऊया कृष्णाच्या रिलेटेड.
छान छान. मला तर कुंडी फार आवडली. मस्त आहे ना ग? एकदम मस्त,
इनोव्हेटिव्ह कुंडी.
खूप छान आहे.
छान. आम्हाला खूप आवडलं गिफ्ट आणि किटी Party खूप छान का खाल्ले.
Thank you,
आता 2 राऊंड खाली मारून मग घरी जाणार.
thank you girls. नाही ना, हे बघा, एक गेम पूनम जिंकलेली आहे आणि एक शिल्पा विसरलेली आहे.
टडा. आणि एक शिल्पा विसरून गेली आहे.
तिचं पण चॉकलेट मी पूनमलाच देत आहे.
अगं शिल्पा चॉकलेट पण विसरून गेली आहे, फोन पण विसरून गेली.
हा,
आता जाता जाता मला तिला देऊन जायचंय. आणि हे माझं चॉकलेट आहे गेम विन झाल्याबद्दल.
गेम विन झालेली आहे.
टडा. आता म्हणू नका बारीक व्हा, खा खा खाल्लंय आज. एवढं भारी स्टार्टर होता.
आणि कॅडबरी पण पूर्ण खायची आहे Poonam.
No way. Thanks यार, bye bye, good night, bye bye.
Bye, good night, bye bye bye.
Zero button. अगं, झिरो दाबत होते, बटन नव्हते. झोप यायला लागली का?
आज वॉक करत जायचं मॅडम तुम्हाला.
आता मला आशाची मुलगी दिसली. आज आहे तिचा बर्थडे. माझ्याकडे पटकन तिला देण्यासाठी काहीच नव्हतं. बर्थडे विशेष तर दिलेलेच आहेत, पण स्नेहानं मला कॅडबरी दिली होती, तीच तिला दिली. छान वाटलं ओव्हरऑल.
चला बाय बाय मुलींनो, मस्त झालं. किती वाजले?
10:30.
10:30.
खूप दिवसानंतर पुन्हा भेटली.
चला.
हो, त्याच्यामुळे खूप जास्त वेळ भेटला.
नाही नाही, चला भेटू आता लवकरच. हा चलो, बाय बाय.
चला तर आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. Bye bye, good night.